गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 17 सुटला आणि 17 मध्ये दोघच पळतायत, दोघात लढत चालू आहे. इकडं 2 नंबरवरती कल्याणकर आणि तिकडं पड्याल बदलापूरकर. सुंदर अशी गाडी पड्याल पळते. पाखरे आणि तेजाची गाडी, विठ्ठल नानांचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 17चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न, काळवा प्रसन्न, अनुजा नितीन सेवा शेवाळे हडपसर, रिया प्रदीप गीते बदलापूर या गाडीचा 1 नंबर आला. विजय गाडी मालकाचा विठ्ठल ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला अनुजा नितीन आबा शेवाळे हडपसर, रिया प्रदीप गीते बदलापूर यांचा पाखऱ्या पळाला आणि त्या जोड्या डावीला पळाला अजय शेठ कार्तिक अजय शेठ जाधव, विठ्ठल ड्रायव्हर बुधकरांचा तेजा. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली विठ्ठल ड्रायव्हर बुधकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकाचं विठ्ठल नानांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमी.